दादा नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी आहेत. कुठले आपण?
मारवाडी.
मारवाडीचे आहेत. तर एकच जोड आणलेली का आपण?
हा, आणि दोन जोड्या आहे.
दोन जोड्या आलेले आहेत आपण. बरोबर. मित्रांनो, दोन जोड्या आणलेले आहेत. तर काय ऑफर आहे बैलांची द्यायची?
यांची ऑफर आहे 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये सांगायची किंमत आहे आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
हा, 1 लाख रुपये.
1 लाखापर्यंत होतील. दाताला कसे दोघे?
दोन सहा सहा दात.
दाखव बरं दात वगैरे दादा. मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहेत. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली यांची?
यांची मागणी झाली आहे 95,000.
95पर्यंत. तर फायनल आपल्याला कितीला द्यायचे ते?
1.10ला.
1,10,000पर्यंत द्यायचे आहेत. दाताला सहा सहा दात आहेत, गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसेचे पहिले मालक असणार आहेत आपण.
गॅरंटी.
बरोबर. मित्रांनो, न्यायडोंगरीचा पहिला बाजार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना माहिती नाही की न्यायडोंगरी बाजार चालू झालेला आहे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती पडेल की बाजार चालू झालेला आहे. आता पुढच्या बाजारपासून या बाजारामध्ये चांगली गर्दी असेल आणि 2 महिन्यापर्यंत हा बाजार चांगला चालतो सीजनमध्ये. हिची काय ऑफर आहे दादा याची? काय 90,000 रुपये सांगायची किंमत आहे ती आणि द्यायला कितीपर्यंत होतील म्हणजे?
यांची ऑफर 90,000 रुपये. यायला त्यांची किंमत आहे 75,000.
75,000 रुपये. कितीला मागता हिला?
हा, काय 72ला मागितले.
कितीला मागता हिला? 72ला मागितली गेली. दाताला कसे दोघे?
दाताला पूर्ण आहे दोन्ही.
दाताला पूर्ण आहेत, गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत. मार्के बसेचे आपण मालक असणार आहेत, फुल गॅरंटी असणार आहेत त्यांचे.
गॅरंटी सगळी, मार्के बसके सगळी गॅरंटी. हा, फुल गॅरंटी.
मित्रांनो, दोन जोड्या आणलेले आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण नंबर घेतो. आपलं नाव आणि नंबर सांगा.
भास्कर फत्तू राठोड.
Mobile number.
खरे नंबर.
मोबाईल नंबर सांगताय मित्रांनो. ते दोन जोड्या आणलेले आहेत त्यांनी, चांगल्या जोड्या आहेत, गॅरंटीच्या जोड्या आहेत मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी. मित्रांनो, तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकून देणार आहे. त्यांना नंबर माहिती नाही, मी नंबर टाकणार आहे. तुम्हाला जर दोन जोड्या घ्यायच्या असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. बरं, शेडींची
यांचे फक्त 71,000 घ्यायचे आपल्याला.
फक्त 71,000 रुपये.
बैलांची गॅरंटी राहील.
बरोबर.
कोणत्याही कामाला मारक्या पैशाचा मालक नाही, काय असेल तेवढे पैसे घेऊ आपण.
फुल गॅरंटी एकदम.
हो, फुल गॅरंटी. कोणत्याही कामाला ओटी वकराला झोपून देऊ.
बरोबर. मित्रांनो, फक्त 71,000 रुपये फायनल किंमत.
फायनल 71,000.
पाहू शकता, जोडी चांगली, गॅरंटीची, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
गॅरंटीची.
दादा कोबऱ्यांचे.
कवडे बैल.
हे बा दात
बैलांनी मार्के पैसे राहिले दोन्ही,
बरोबर
करदात करते.
कोणत्याही कामाला हाकलायचे.
बरोबर बरोबर.
पूर्ण आणलीचे बैल आणलीचे
जोडी मस्त आहे मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी आपण. तर मित्रांनो, चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी छोटू शेठ बाजारामध्ये आलेले. न्यायडोंगरीच्या बाजार आता मस्त भरलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
मार्के पैशाचा मालक नाही.
फुल गॅरंटीचे बैल आपले.
कोणत्याही कामाला आणायचे, दिवसभर उपाटी वकराला हाकलायचे.
मागितले कोणी यांना?
हा, मागताय 65,000चे.
65ला मागतायत, 71 फायनल किंमत आहे.
शेवट 71,000 रुपये घ्यायचे. आणि हा एक डिस्काउंट आहे, हे दोन बैला घेतले, हा एक डिस्काउंट देऊन टाकू.
बरोबर. हा डिस्काउंट आहे का?
फक्त 25ला.
फक्त 25ला आहे का?
कोणत्याही कामाला हाकलायचा.
बरोबर. मित्रांनो, हा फक्त 25ला आहे. हे 71ला जोडी, हे 25ला एक आहे सिंगल. आज त्यांचे 2-3 जोड्या सकाळपासून विक्री झालेल्या आहेत. जोड्या चांगल्या आहेत, पाहू शकता या ठिकाणी.
अरे दावा.